शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वाहनाला मध्यरात्री वाशीजवळ अपघात. मद्यधुंद ट्रक चालकाकडून गंभीर धडक. सुदैवानं तुपकरांसहित सर्वजण सुखरूप. लातूरवरून जालन्याकडे निघाले होते तुपकर. अपघात की घातपाताचा प्रयत्न, पोलिसांकडून दोन्ही बाजूनं तपास सुरू. सध्या कर्जमुक्तीच्या मागणीवर राज्यभरात आक्रमक आंदोलन सुरू केलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वाहनाला रविवारी दिनांक अठरा मे रोजी रात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान वाशी तालुक्यातील पारगाव टोल नाक्यावर अपघात झाला. मद्यधुंद अवस्थेतील ट्रक ड्रायव्हरनं भरधाव ट्रकची इनोव्हाला मागून धडक दिली. सुदैवानं यात कुणाला जीवितहानी व गंभीर दुखापत झाली नाही. गाडीतील दोघांना किरकोळ मार लागलाय. रविकांत तुपकर यांनी यांना लोकवर्गणीतून लोकांनी दिलेली लोकरथ नामक इनोव्हा क्रमांक एम एच अठ्ठावीस बी क्यू नव्याण्णव नव्याण्णव पारगाव टोल नाक्यावर थांबलेली असताना मागून भरधाव वेगात आलेल्या साखरेनं भरलेल्या ट्रकनं एम एच चव्वेचाळीस यू चौदा चव्वेचाळीस गाडीला जोरदार धडक दिली. ट्रक चालक अत्यंत मद्यधुंद अवस्थेत होता. या धडकेचा आवाज इतका जबरदस्त होता की स्फोट झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. गाडीतील मागील सीटवर बसलेले लोक अक्षरशः समोर फेकले गेले. या अपघातात सुदैवानं रविकांत तुपकर यांना कोणतीही दुखापत झाली नसून ते पूर्णतः सुरक्षित आहेत. मात्र गाडीत त्यांच्यासोबत असलेले पी ए कार्तिक सवडतकर व राजाराम जाधव यांना सौम्य मार लागला, तर चालक अजय मालगे व तुपकरांचे सहकारी गजानन नाईकवाडे यांना कोणतीही दुखापत झाली नाही. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.